निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka News YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माळशिरस विधानसभा प्रमुख, पिसेवाडी ग्रामपंचायतीचे सदस्य साहिल आतार यांनी कार्यकारी उपअभियंता कार्यालय, बांधकाम विभाग, पंचायत समिती माळशिरस यांना पिसेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जगतापवस्ती येथील 15व्या वित्त आयोगातून बांधकाम करण्यात आलेल्या अंगणवाडी शेडच्या निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करण्यासाठी निवेदन दिले आहे. या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की मौजे पिसेवाडी जगतापवस्ती येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जगतापवस्ती येथील बांधकाम मंजुरीसाठी 2,18,898 रुपये मंजूर झाले होते. तरी याचे बांधकाम पूर्ण झाले असून सदरचे बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहे. या बांधकामाची सखोल चौकशी करून संबंधित अधिकारी, ठेकेदार यांच्यावर कायदेशीर कठोर कार्यवाही करावी. सदर कामाची योग्य ती चौकशी न झाल्यास आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील त्यांनी या निवेदनात दिला आहे. सदर निवेदनाच्या प्रती गटविकास अधिकारी, पंचायत समिती माळशिरस आणि पिसेवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच यांना दिले आहेत.